ते अधिवेशन किती तारखेला घेतलं होतं आरक्षणासाठीच? वीस तारखेला ना?
हम्म.
नक्की का?
हो.
नाही चूक नको व्हायला.
अधिवेशन घेतलं होतं म्हणा ना, तारीख काय सांगा.
हां, नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाबाबत आणि मनोज जरांगेंच्या बाबतच्या भूमिकेमध्ये सरकारने आता कुठेतरी पलटी मारलेली दिसते. ही नेमकी पलटी काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने एक विशेष अधिवेशन बोलवलं. फेब्रुवारी महिन्यातील या विशेष अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा कायदा करण्यात आला आणि मराठा समाजाला दहा टक्के हे वेगळं आरक्षण देण्यात आलं. एकूण हे आरक्षण बहात्तर टक्के झालं आणि या आरक्षणाच्या विरोधात काही याचिका हायकोर्टामध्ये गेल्या. आता या याचिका हायकोर्टमध्ये गेलेल्या असतानाच एकवीस फेब्रुवारी पासून महाराष्ट्र सरकारने मनोज जरांगेंनी हे दहा टक्के आरक्षण स्वीकारावं म्हणून वेगवेगळ्या क्लुप्त्या आणल्या. त्याच्यामध्ये Manoj jarange patil यांच्यावरती वेगवेगळे गंभीर आरोप करणारे सहकारी त्यांचे उभे केले गेले, काही महिला उभ्या केल्या गेल्या आणि मराठा समाजाला संभ्रमित करण्याचं काम या सरकारने केलं. आणि हळूहळू Manoj jarange patil या आंदोलनापासून कसे भरकटतील याचा पुरेपूर प्रयत्न केला. आणि याच प्रयत्नांचा अखेरचा भाग म्हणजे Manoj jarange patil यांच्यावरती विधानसभेमध्ये आर्थिक अधिवेशनामध्ये वेगवेगळी चर्चा घडवून त्यांच्यावरती एस I टीची एस I T बसवा ही मागणी मराठा आमदाराच्या तोंडातून बाहेर आणली. ही मागणी आल्या आल्या त्याच दिवशी एस I T स्थापन देखील झाली. आणि मग आता Manoj jarange patil आणि मराठा समाजाबद्दल वेगवेगळ्या त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न सरकारने सुरू केला. मग आंदोलन दडपण्याचा असेल, बॅनर काढण्याचा असेल, आंतरवाली सराटीमधील आचार संचारबंदी असेल, या सगळ्या गोष्टी सरकारने, जमावबंदी असेल, या सगळ्या गोष्टी सरकारने केल्या. आणि Manoj jarange patil आणि मराठा समाजाचं आंदोलन बदनाम करण्याचा पुरेपूर प्रयत्न देखील केला. परंतु येणाऱ्या ओपिनियन पोलमध्ये महायुती सरकारला कुठेतरी मोठा फटका बसणार आहे हे अंदाज समोर आल्यानंतर आता मात्र सरकार काहीसं नरमलेलं दिसतंय. आणि म्हणूनच आजच्या पत्रकार परिषदेमध्ये शिंदे साहेबांनी परत एकदा जरांगे पाटील यांच्याबद्दल पॉझिटिव्ह बोलत असताना आम्ही मराठा समाजासाठी किती चांगलं काम केलंय हे दाखवलं. Manoj jarange patil ज्या सगळे सोयरे या अधिसूचनेवरती ठाम आहेत त्या अधिसूचनेबद्दलही एकनाथ शिंदे यांनी आता वक्तव्य केलेलं आहे. या अधिसूचनेच्या बाबतीत आठ लाखाहून जास्त हरकती आलेल्या आहेत आणि या हरकतींचा अभ्यास सरकार करत आहे आणि त्यानंतरच आपण अंतिम अधिसूचना काढू असा शब्द एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषदेत दिलेला आहे. मग खरं तर या अधिसूचनांबद्दल आता एवढं पॉझिटिव्ह बोललेत, हे जर त्यावेळेस जर बोलले असते तर काय फरक पडत होता?
मग नेमकं मधल्या काळामध्ये असं काय घडलं की जरांगेंवरती तुटून पडणारे सरकार आणि सरकारमधील बगलबच्चे आता मात्र सर Manoj jarange patil यांच्याबद्दल चांगलं बोलायला लागले आहे. तर याचंच एक कारण आहे, ते म्हणजे येणाऱ्या काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुका आणि या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, या निवडणुकांवरती डोळा ठेवून, मराठा मतदारांवरती डोळा ठेवून सरकारने आता पलटी मारलेली आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.